आज मी तुम्हाला गणपती बाप्पांसाठी अतिशय सुंदर असा नैवेद्याचा प्रकार दाखवणार आहे. हा प्रसाद आरती झाल्यावर जर तुम्ही सगळ्यांमध्ये वाटलात ना तर सगळेच रेसिपी नक्की विचारतील. मग वाट कसली पाहताय, चला हा प्रसाद कसा करायचा ते पाहूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
हा छान असा गोड प्रसाद करण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी लागणार आहे एक मिक्सरचं भांडं. मिक्सरचं भांडं असेल तरच तुम्ही हा पदार्थ करू शकता बरं का. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी घ्यायचे आहेत पोहे. इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. तुम्ही पोह्यांऐवजी रवासुद्धा वापरू शकता किंवा मुरमुरेसुद्धा वापरू शकता. आज मी इथे तुम्हाला पोह्यांपासून ही रेसिपी दाखवणार आहे. करायला खूप सोपी आहे, कमीत कमी साहित्यात तयार होणारी आहे. पहा, एवढी वाटी भरून मी पोहे घेतलेले आहेत. तुम्हाला प्रमाण समजावं, शेवटी किती प्रसाद बनून तयार होतोय ते समजावं म्हणून मी तुम्हाला वाटी दाखवलेली आहे. आता इथे पहा, त्याच वाटीने आपल्याला एक वाटी भरून दूध घ्यायचं आहे आणि हे दूध मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मी इथे हे संपूर्ण दूध या मिक्सरच्या भांड्यात घालून घेते. आपण पोहे आधी भाजून वगैरे घेतलेले नाही आहेत, अगदी आहे तसेच डायरेक्ट घेतलेले आहेत, फक्त त्याला चाळून घ्यायचे. आता पहा, हे दूध यात घालून घेतलं की लगेच आपण मिक्सरला हे छान असं वाटून घेऊ. मिक्सरला हे छान वाटून घेतलेलं आहे मी. कढईमध्ये एक चमचाभर फक्त तूप गरम करून घेतलं. आता यामध्ये हे बॅटर टाकून घेऊया. पहा, अशा पद्धतीने तुम्ही इथे तुपाचा वापर कमी जास्त करू शकता किंवा तूप नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. मग आधी यामध्ये थोडंसं दूध घाला, म्हणजे जे बॅटर आहे ते खाली तळाला चिकटणार नाही. अगदी थोडंसं खाली दूध घालून मग तुम्ही वरतूनसुद्धा हे बॅटर यामध्ये ओतू शकता. तर पहा, तुपावरती मी अगदी बारीक गॅसवर हे छान असं परतवून घेते. अशा पद्धतीने आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. यामध्ये मी अजून थोडंसं दूध घालणार आहे, कारण मिक्सरच्या भांड्याला बऱ्यापैकी बॅटर लागलेलं आहे. तर पहा, अगदी 2-3 चमचे दूध मी परत यामध्ये ॲड केलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात दूध घालायचं आणि हे थोडं मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे संपूर्ण बॅटर निघून येतं. आता आपण हे दूध घातल्यानंतर हे पुन्हा सर्व एकजीव करून घेऊया, म्हणजे याच्या गाठी होणार नाहीत. अशा पद्धतीने हे सर्व छान असं मी मिक्स करून घेते. आपण शिरा करत नाही आहोत किंवा लाडू मोदकसुद्धा करत नाही आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे आणि यावर्षी गणपती बाप्पांसाठी तुम्ही नक्कीच हा प्रसादाचा गोड पदार्थ करणार आहात. पहा, यासाठी आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. आता यात साखर तुम्ही तुमच्या अंदाजे घालू शकता. जसं तुम्ही तो पाहिलाच चमचा, त्या चमच्याने मी 3 चमचे साखर घातलेली आहे. अगदी प्रमाणात गोड केलेलं आहे, खूप जास्त गोड नाही आणि कमी गोडही नाही. पण तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अर्धा चमचा साखर वाढवू शकता, कमी गोड आवडत असेल तर अर्धा चमचा साखर कमी करू शकता.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
साखर छान अशी वितळली गेली आहे. यामध्ये मी 1 चमचाभर मिल्क पावडर घालणार आहे. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल, नाही घातली तरी चालेल, पण मिल्क पावडरमुळे ना खूप छान अशी चव येते आपल्या या पदार्थाला. आपण खव्याचा वापर करत नाही आहोत, त्यामुळे थोडीशी मिल्क पावडर इथे घालायची आहे. आणि जर मिल्क पावडर नसेल तर तुम्ही दुधावरची सायसुद्धा छान फेटून यामध्ये नक्कीच वापरू शकता. आता इथे मी 1 चमचाभर बदाम पावडर घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही ड्रायफ्रूट्स असे अगदी बारीक कट करून ते सुद्धा यामध्ये घालू शकता. थोडे तुपामध्ये तळून तशा पद्धतीने घातले तरी चालेल. माझी मुलं शक्यतो ड्रायफ्रूट्स निवडतात म्हणून मी इथे बदामाची पावडर वापरलेली आहे. तर पहा, अशा पद्धतीने आता आपण हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. काही मिनटं मीडियम फ्लेमवर हे छान असं मिक्स करत परतवून घ्यायचे. हे बॅटर आपल्याला थोडंसं घट्ट करायचे. तर पहा, आता मी इथे सगळ्यात शेवटी वेलची पावडर घातलेली आहे. तुम्ही पाहू शकता आधीपेक्षा हे बॅटर थोडं घट्ट झालेलं आहे. आपण कढईतनं साईडला केल्यानंतरनं हे बॅटर अजून जास्त घट्ट होणार आहे. मग आपल्याला हा पदार्थ परफेक्ट असा करतासुद्धा येणार आहे. आता पहा, यावर मी झाकण ठेवते आणि 1 मिनिटभर फक्त वाफ काढून घेते. गॅस बारीक आहे, बारीक गॅसवर 1 मिनिटं मी याला वाफ काढून घेतली. गणपती बाप्पांसाठी हा प्रसाद तुम्ही नक्कीच ट्राय करा. केल्यानंतरनं मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि हां, जेव्हा कधी तुम्हाला या प्रसादाची रेसिपी विचारतील तेव्हा माझा व्हिडिओ नक्की रेकमेंड करा. तर पहा, अशा पद्धतीने इथे आपला हा प्रसाद आता थोडा तयार झालेला आहे. आपण काय करूया, यातला काही भाग काढून ठेवूया. अशा पद्धतीने पहा, मी एका वाटीमध्ये हा थोडा प्रसाद काढून ठेवते आणि जो शिल्लक राहिलेला हा जो प्रसाद आहे ना, बाप्पांसोबतच लहान मुलांनाही चॉकलेट आवडतंच, त्यामुळे यामध्ये मी चॉकलेट ॲड करणार आहे. पण तुम्ही संपूर्ण बिना चॉकलेटचा सुद्धा करू शकता, ते कसं पुढे सांगेलच. यामध्ये चॉकलेट न ॲड करता तुम्ही पुढची कृती करू शकता. इथे मी एक 10 वाली डेअरी मिल्क वापरलेली आहे.
याने खूप छान आपल्या पदार्थाला चव येते. पहा, गॅस बंद केलाय. हे फक्त गरम याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेते. पाहू शकता तुम्ही, छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आपल्याला हे सुद्धा आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि दोनही बॅटर आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. थोडे थंड झाले ना की हे छान सेट होतात. खूप गरम असताना हे थोडं घट्ट होणार नाही, थोडं पातळ आहे पहा आता, पण नॉर्मल असं थंड व्हायला लागलं की हे छान असं घट्ट होईल. आता मी ते सुद्धा काढून घेतलं. पहा, इथे थोडं हे थंड झालं. यातलं जे अर्धा पोर्शन आहे ना तो आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बॅटर कोमट आहे, अशा पद्धतीने आपण त्याला सेट करूया. पहा, आणि जर ह्या चमच्याला ते चिटकत असेल ना तर हाताला पाणी घ्यायचे सरळ आणि हे थापून घ्यायचे. तुम्ही पाणी घ्या किंवा दूध घ्या, हाताला थोडंसं दूध किंवा पाणी लावून हे व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं. मी आता ह्याचा चौकोन तयार करते. तुम्ही हवं तर गोल आकार करा किंवा तुम्हाला ज्या आकारामध्ये हा पदार्थ करायचा आहे तसा तुम्ही नक्कीच करू शकता. पहा, छान असा चौकोन खाली तयार करून घेतला. खूप जाड नाही आणि खूप पातळही नाही. त्यानंतर मध्यभागी अशा पद्धतीने चॉकलेटचा लेयर दिलेला आहे मी. पहा, अगदी एकसारखा हा सुद्धा मी असा हाताने थापून घेते. हाताने थापला ना की तो व्यवस्थित असा सेट होतो आणि अजिबात त्याचा आकार बिघडत सुद्धा नाही. तर पहा, अशा पद्धतीने मी हा तयार करून घेतेय. आपलं हे जे बॅटर आहे हे अजूनही कोमट आहे, त्यामुळे हे पीठ थोडं पातळ वाटतंय. तर पहा, मी पुन्हा हात ओला करून घेतला आणि अशा पद्धतीने हे सर्व छान असं थापून घेतलं. जर अशा पद्धतीने तुम्ही मोदक करायचे असेल ना तर मोदकाच्या मध्यभागी हा चॉकलेटचा लेयर द्यायचा आणि बाहेरनं व्हाईट कलरचा किंवा आतमध्ये व्हाईट आणि बाहेरनं चॉकलेटी. त्याचबरोबर तुम्ही याचे लाडूसुद्धा करू शकता किंवा तुम्हाला जर चॉकलेटचा वापर करायचा नाहीये तर संपूर्ण तुम्ही अखंड जो आपण पांढरा आधी बॅटर तयार करून घेतलं होतं ना त्याचंसुद्धा तुम्ही हा पदार्थ नक्कीच करू शकता. आता मी हे 10 मिनिटांसाठी नॉर्मल होण्यासाठी ठेवून दिलेलं. आता हे व्यवस्थित नॉर्मल झालेलं आहे. आपण ह्याच्या वड्या करून घेऊया. पहा, अशा पद्धतीने तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही ह्याला कट करू शकता. लहान कट करा किंवा मोठ्या कट करा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही या वड्या पाडू शकता. तर पहा, अशा पद्धतीने मी याच्या वड्या तयार करून घेते. अगदी तुम्हाला कोणत्याही स्वीटच्या दुकानात सुद्धा मिळणार नाही आणि जर तुम्ही कोणाला खायला दिली तर ते कधीच ओळखू शकणार नाही की आपण ही पोह्यांपासून तयार केलेली बर्फी आहे. अतिशय सुंदर अशी ही बर्फी तयार होते. तुमच्या आवडीनुसार यावर तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा चिटकवू शकता. पहा, किती मस्त दिसतीये ना.
स्वीटमधल्या मिठाईला सुद्धा मागे सारेल अशी ही बर्फी घरच्या घरी तयार होते. मिल्क पावडरमुळे याची चव खरंच खूप छान येते. त्याचबरोबर आपण यामध्ये कॅडबरीचा वापर केला आहे म्हणून लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ही हवी हवीशी वाटते. तर बाप्पाचा हा प्रसाद तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि अजून बाप्पाच्या प्रसादाचे व्हिडिओज पाहायचे असतील तर तसंसुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी लवकरच घेऊन येईल. बरं चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.